पुण्यामध्ये दीनानाथ रुग्णालयाबाहेर दोन्ही शिवसेनेचं आंदोलन सुरू आहे. दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केलेली आहे. महिला मृत्यू प्रकरणामध्ये कार्यकर्ते आक्रमक झालेत. दोषींना तात्काळ अटक करावी अशी मागणी त्यांच्याकडून केली जाते. तसंच रुग्णालयावर गुन्हा दाखल करावा अशी आग्रही मागणी त्यांनी केली आहे. संतापलेल्या आंदोलक आंदोलकांनी डॉक्टरांच्या अंगावर पैशांची नाणी फेकलेली आहे आणि आपला निषेध नोंदवलेला आहे. चर्चेसाठी आलेल्या डॉक्टरांच्या अंगावर पैशांची नाणी फेकत त्यांनी हा निषेध व्यक्त केलाय. तर आपण ही दोन दृश्य पाहतोय. दीनानाथ रुग्णालयाबाहेर आंदोलन सुरू आहे. दोन्ही शिवसेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि रुग्णालय प्रशासनाला जाब विचारला जातोय आणि त्याच वेळेला डॉक्टर बाहेर आलेले होते चर्चेसाठी. मात्र यावेळी संतापलेल्या कार्यकर्त्यांनी, शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी डॉक्टरांवर पैशांची नाणी भिरकावली. रुग्णालयाबाहेर दोन्ही शिवसेनेचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. आम्हाला आत जाऊ द्या, आम्हाला आपल्या मागण्यांचं निवेदन द्यायचं आहे अशी मागणी त्यांनी केलेली आहे. मात्र त्यांना आत जायला दिलं जात नाहीये, त्यांना मज्जाव केला जातोय आणि त्यामुळे संतापलेल्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केलेली आहे आणि रुग्णालय प्रशासनाचा निषेध नोंदवलेला आहे. एका महिलेचा उपचाराअभावी मृत्यू झालेला आहे. डॉक्टरांनी उपचार करायला नकार दिलेला आहे आणि त्यामुळे नाहक एका महिलेचा मृत्यू झाला आणि या प्रकरणामध्ये आता दोन्ही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. दरम्यान दोषींवर कडक कारवाई केली जाईल असं आश्वासन आरोग्य मंत्र्यांनी दिलेलं आहे. तर दुसरीकडे या रुग्णालयाला पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागानं कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे आणि खुलासा मागितलेला आहे. त्यामुळे आता या संदर्भात काय नेमकी कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच रुग्णालय प्रशासन या संदर्भात काय नेमकं स्पष्टीकरण देतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान तनिषा भिसे यांचा उपचाराअभावी मृत्यू झालेला होता आणि त्यामुळे आता इथल्या दोन्ही शिवसेनेचे कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्त्या सुद्धा आक्रमक झालेले आहेत. मोठा पोलीस बंदोबस्त रुग्णालयाच्या बाहेर ठेवण्यात आलेला आहे. हे धर्मादाय रुग्णालय आहे आणि या रुग्णालयामध्ये रुग्णांवर उपचार केले जातात. मात्र काल एका महिलेचा इथे मृत्यू झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून. निलेश, काय सध्याचं दृश्य सांगतंय?
मोठा राडा या ठिकाणी पाहायला मिळतोय. दीनानाथ हॉस्पिटलच्या बाहेर दोन शिवसेनेचे दोन पक्षाचे जे दोन्ही कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी एकाच मुद्द्यावर आक्रमक झालेले पाहायला मिळतात. खरं तर या ठिकाणी जे बॅरिकेड करण्यात आलेलं आहे त्याच्यावर चढून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात येतो, मात्र पोलिसांनी या ठिकाणी जे महिला कार्यकर्ते आहेत त्यांना दोघांना या ठिकाणी अडवण्यात आलेलं आहे. त्यांची एकच मागणी आहे की दीनानाथ हॉस्पिटलचे जे प्रशासकीय अधिकारी आहेत किंवा प्रशा डीन आहेत त्यांच्याशी आम्हाला संपर्क साधायचा आहे. जी घटना घडलेली आहे त्या त्याविषयी त्यांना जाब विचारायचा. या संपूर्ण प्रकरणासाठी दोन्ही शिंदे गट शिवसेनेचे जे अधिकारी पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांची एकच मागणी आहे की आम्हाला प्रशासनासोबत बोलायचं आहे, यासाठी ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात.
अगदी सध्या रुग्णालय प्रशासनासाठी बोलण्यासाठी, त्यांच्याकडून बोलण्यासाठी डॉक्टर बाहेर आलेले होते, त्यांची काय नेमका नेमकी नेमकी भूमिका आहे?
या ठिकाणी जे डॉक्टर डीन आहेत ते या ठिकाणी माध्यमांशी संवाद साधतात आहेत. जे प्रकरण आहे त्याबाबत ते या ठिकाणी प्रतिक्रिया देतात, नक्की काय बोलतात ते पाहूया.
दहा लाख रुपये
आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू.
सर दहा लाख रुपये मागितले होते असा आरोप केला जातोय.
सर तुम्ही पूर्ण माहिती दिली पाहिजे, तुमचं हे काम आहे, तुम्ही अर्धवट माहिती आहे सांगताय, हे खरं आहे, हे खोटं आहे.
सर स्पष्टीकरण द्या, काय म्हणणं आहे
त्यांना बोलू द्या आता.
तुमचं नाव सांगा सर.
सर स्पेसिफिक आरोप आहे, तुमची चिठ्ठी एक व्हायरल झाली आहे ज्याच्यावरती
सर बोलू द्या, बोलू द्या.
चिठ्ठी तुमची व्हायरल झाली ज्याच्यावरती दहा लाख दहा लाख रुपये मागितले, तुमची भूमिका
सर आपण हे दृश्य पाहतोय.
हे निवेदन देण्यासाठी शिवसैनिक पुन्हा एकदा इथं पोहोचलेले आहेत. प्रशासनचे जे इथं पदाधिकारी आहेत हॉस्पिटल ते देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि आपण बघतोय ज्या पद्धतीने
Dinanath hospital, Dinanath hospital, धिक्कार असो,
रुग्णालयाचे डॉक्टर आहेत, त्यांची प्रतिक्रिया काय आहे आपण जाणून घेऊया.
काय म्हणणं आहे ज्या पद्धतीने
डॉक्टर तुम्हाला उत्तर द्यावं लागेल, कारण तुमच्या रुग्णालयावर गंभीर आरोप होत आहेत. तुम्ही दहा लाख रुपयाची मागणी केली असा आरोप केला जातोय. या सगळ्या प्रश्नाची उत्तर तुम्हाला द्यावी लागतील.